नमस्कार, SAVITA'S KITCHENमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंबोळी. तर आंबोळीचं पीठ कसं बनवायचं बघू शकता, किती अगदी फ्लफी झालेलं आहे पीठ, म्हणजे एकदम हलकं झालेलं आहे, अगदी कापसासारखं झालेलं आहे. असं पीठ बनवण्यासाठी काय पद्धत आपण इथं वापरणार आहोत ते तर बघणार आहोत. पिठाचं प्रमाण काय घ्यायचं आणि आंबोळी करताना त्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही न घालता आंबोळी अगदी मधमाशाच्या पोळ्यासारखी जाळीदार आणि हलकी फुलकी कशी तयार करायची ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण जे धान्य घेणार आहे म्हणजे तांदूळ, एका मोठ्या भांड्यामध्ये सर्व मी एकत्रच करणार आहे. आता एका वाटीनं मी 3 वाट्या इथं राशनचा जुना तांदूळ घेतला आहे. त्याच वाटीनं 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची, पाव वाटी आपण इथे चण्याची डाळ घेतली आहे, 1 टेबलस्पून आपण इथे साबुदाणा घ्यायचा आहे आणि 1 टीस्पून मेथीदाणा घेतला आहे. तर मेथीदाण्यामुळे आंबोळीला छान असा गोल्डन कलर येतो आणि चवही छान लागते. आता हे धान्य मी वेगवेगळं भिजायला न घालता अगदी एकाच भांड्यामध्ये भिजायला घातलं आहे. ते कशा करता ते तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. आता ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये चांगलं 2 बोटं पाणी वर राहील एवढं पाणी वतायचं आणि झाकून ठेवायचं. आंबोळी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असेल तर आदल्या दिवशी सकाळी तुम्हाला हे भिजायला ठेवायचं आहे आणि संध्याकाळी दिवसभर भिजत ठेवून संध्याकाळी तुम्हाला ह्याला वाटायचं आहे. तर आता संध्याकाळी बघू शकता छान असं डाळ तांदूळ आणि छान असं भिजलेलं आहे. आता आपण ह्याला वाटायला घेऊया. आता आंबोळी करताना तुम्ही ज्या वाटीने तांदूळ मोजला आहे ना त्याच वाटीने तुम्ही 1 वाटी ह्याच्यामध्ये पोहे पण घालू शकता, पण मी ह्याच्यामध्ये साबुदाणा घातला आहे त्याच्यामुळे पोहे वगैरे घालायची आता गरज पडणार नाही आहे. तर आता बघा मिक्सरला अगदी बारीक असं आपण हे वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर डाळ आणि तांदूळ वेगवेगळं जर भिजायला घातलं तर काय होतं, आपण आता मी बघा हे मिक्सरमध्ये वाटते आणि डायरेक्ट टोपामध्ये वतते आणि हे पीठ मी अजिबात हात न लावता त्याला मी तसंच झाकून ठेवणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. आणि जर तुम्ही वेगवेगळं जर ते भिजत घातलं आणि पिसलं तर ते मिक्स होण्यासाठी परत परत तुम्हाला ते असं फिरवत बसावं लागेल, ढवळत बसावं लागेल. तर ती प्रोसेस आपल्याला करायची नाही आहे. अगदी डायरेक्ट ह्याच्यामध्ये ओतायचं आणि झाकून ठेवायचं. बघू शकता अर्धं पीठ होतं, आता डबल झालेलं आहे, अगदी जाळीदार. तर एकत्र टाकल्यामुळे आपण डाळ आणि तांदूळ एकत्र भिजत घातल्यामुळे आपल्याला पीठ पिसल्यानंतर अजिबात त्याला हाताने फिरवायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही. जसं पिसलं आहे तसंच भांड्यात ओतायचं, झाकून ठेवायचं. मस्त जाळीदार हलकं फुलकं पीठ तयार होतं आणि ह्या आंबोळीला सोडा वगैरे वापरण्याची काही गरज पडत नाही आहे. अगदी हलकी फुलकी आंबोळी तोंडात टाकताच विरघळेल अशा आंबोळ्या तयार होतात. एवढं करूनही जरी आंबोळ्या तुमच्याकडे फुलल्याच नाही तर काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगणारच आहे.
आणि आता आपल्याला जेवढ्या आंबोळ्या करायच्या आहेत तेवढंच पीठ आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. पीठ किती घट्ट आहे त्याच्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे तव्यावर घातल्यानंतर आंबोळी अगदी व्यवस्थित पसरेल इतपत आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आणि जरी आंबोळीला तुमच्याकडे बाबा जाळी पडलीच नाही तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा आणि चिमूटभर सोडा टाकायचा, हलक्या हाताने मिक्स करून पीठ तयार करून घ्यायचं. इथं आपण चटणीसाठी डाळ्या, खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण ह्यांना वाटून घेऊया. आता बघू शकता आंबोळीसाठी पाणी वगैरे घालून पीठ आता रेडी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने एवढं पातळ असं पीठ आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता नेहमीसारख्या आपण आंबोळ्या करून घेऊया. तर इथं बिडाचा तवा आहे, कांद्याला थोडंसं तेल लावायचं आणि तवा चांगला गरम झाला की त्याच्यावर हा कांदा फिरवून घ्यायचा, त्याच्यामुळे तवा चांगला ग्रीस होतो आणि हे पीठ आपण अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण ह्याला थोडंसं पसरवून घ्यायचं. आणि आता सुरुवातीला गॅस मात्र मोठा ठेवायचा, कारण पिठामध्ये जी हवा भरलेली असते ती गॅस जास्त हीट लागली की ती हवा बाहेर यायला लागते आणि आंबोळीला जब्बर अशी जाळी पडते. बघू शकता. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचा आणि 2 मिनिट परत गॅस मिडियम करायचा आणि 2 मिनिट ह्याला वाफवून घ्यायचा आहे. बघू शकता केवढी जाळी पडलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथं आंबोळ्या करून घेतल्या आहेत. आता चटणीला आपण तडका देऊया. तर तेलामध्ये हिंग, मोहरी आणि कढीपत्ता तडतडीत अशी फोडणी आपण चटणीवरती टाकून घेऊया. आणि इथं आता आंबोळी आणि चटणीचा बेत आपला तयार झालेला आहे. बघू शकता केवढ्या हलक्या, मऊ, लुसलुशीत, म्हणजे ज्यांच्या तोंडात दात नाहीत ते सुद्धा आंबोळ्या अगदी होटाने खाऊ शकतील एवढ्या कापसासारख्या मऊ अशा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आंबोळ्या करण्याची ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता अगदी मधमाशाच्या पोळ्यासारखी आपली आंबोळी तयार झालेली आहे. तर किती जरी वेळा मी आंबोळी केली तरी आंबोळी करण्याची माझी पद्धत आहे ती मी कधी बदलत नाही आहे. आणि घरात तर आठवड्यातून एक वेळा तरी आंबोळी बनतेच. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.